इथं उपस्थित प्रत्येकामध्ये मला नाना दिसायला लागले, कारण नानांच्या सोबत राहून काही काही लोक आम्हाला सोडून गेले, पण सर्वसामान्य जनता नाना बनून भगीरथ दादांच्या पाठीमागं उभे राहिली. नाना नानाला कधी विचारलं की आबा आमच्यासाठी काय म्हणल्यावर आबा म्हणायचे, मी सर्वसामान्य जनता आहे ना ती सोन्यापेक्षा सोन्याहून पिवळी लोक मी तुमच्यासाठी ठेवलेत. दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीस पर्यंत एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील पोराला आमदार करण्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलं आणि आदरणीय नानांना तीन वर तीन टर्म तुमच्या पहिल्या टोकापासून मंगळवेढ्याच्या शेवटच्या टोकापर्यंत आज नानांच्या जाण्यानंतर मी भगीरथ दादांच्या खांद्याला खांदा लावून फिरत असताना असं एकही घर राहिलं नाही की तिथं नाना पोचले नाहीत. लोकप्रतिनिधी कसा असावा याचा प्रत्यय नानांनी इथं या दोन तालुक्यात रुजवला आणि खऱ्या अर्थानं नानांच्या जाण्यानंतर कुठंही एकटं वाटू दिलं नाही मला. आणि दादांना या तालुक्यातील प्रत्येक मायमाऊलीने, प्रत्येक घटकाने आम्हाला पदरात घेण्याची भूमिका बजावलेली आहे. आणि नानांच्या जाण्यानंतर या तालुक्यातील पोकळी भरून काढण्यासाठी अहोरात्र तुमच्या सेवेसाठी झटतोय. आज मला इथं जास्त बोलायचं नाही, बोलणारे खूप आहेत, फक्त मला एवढंच आवाहन करायचंय तुम्हाला, या तालुक्यातून या तालुक्याचा चांगला विकास करायचा असेल, नानांची जी राहिलेली स्वप्न आहेत ती पूर्ण करायची असतील आणि या तालुक्यातून गुन्हेगारी मुक्त करायची असेल, या तालुक्यातील दहशत हटवायची असेल तर येत्या वीस तारखेला एक चांगला आपली सेवा करणारा उमेदवार, तुमची सेवा करणारा सहकारी निवडून देण्याची भूमिका प्रत्येकाने पार पाडायची आहे. आणि येत्या वीस तारखेला हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय दादांना विधानसभेत पाठवायची भूमिका आज आपल्याला इथं पार पाडायची आहे. बंधूंनो, खऱ्या अर्थानं ही जी विधानसभेची निवडणूक आहे ती कुठली गटातटाची, झेडपीची, पंचायत समितीची इलेक्शन नाहीये, तर ही इलेक्शन गुजरातच्या लुटारूपासून महाराष्ट्राला वाचवायची इलेक्शन आहे. त्यांना आव्हान करते की गट तट सगळं बाजूला ठेवा. आपल्याला जर आपला महाराष्ट्र वाचवायचा असेल, आपला पंढरपूर मंगळवेढा वाचवायचा असेल, चांगल्या प्रगतीच्या पथावर न्यायचा असेल तर या भाजपला, या मुजोर सरकारला मुळासकट उपटून टाकायची जबाबदारी येत्या वीस तारखेला आपण पार पाडायची आहे. बांधवांनो, मागते तुमच्याकडे तर तुमची सेवा करण्याची संधी मागते. एवढं दान तुम्ही मला नक्कीच द्याल. इथं उपस्थित प्रत्येक माणूस हा आदरणीय भारत नानांच्या विचारांचा माणूस आहे आणि त्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा जर तालुक्यात आपल्याला जिवंत ठेवायचा असेल तर मी तुम्हाला एवढंच आव्हान करते. चार वर्ष काम करत असताना घरावर तुळशीपत्र ठेवलंय बांधवांनो. जाता जाता तुम्हाला एवढंच आव्हान करते की ही संधी मागते तुम्हाला तुमची लेक आदरणीय दादांसोबत खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी. हात वर करून सांगा की तुम्ही माझ्या सोबत आहात. मी तुम्हाला एवढीच विनंती करते की नानावर तुमचं प्रेम जर खरं असेल तर नाना भारत नानांची शपथ आहे तुम्हाला, वीस तारखेला जर कसूर केली, येत्या वीस तारखेला आदरणीय नानांना श्रद्धांजली म्हणून आपलं पवित्र मत एका विकासाला, चांगल्या व्यक्तीला, चांगलं सरकार आपल्याला आणण्यासाठी करायचं आहे. आणि वीस तारखेला हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून सहकार्य करायचं आहे. भालके कुटुंबातील कोणीतरी मी किंवा आदरणीय भगीरथ दादा आमदार होणार नाही तर उपस्थित सर्व जनता आमदार होणार आहे आणि या तालुक्याचा विकास आपल्या सगळ्यांना मिळून करायचा आहे. जाता जाता एवढीच सांगेन की ही स्वाभिमानाची जी वज्रमुठ आहे ना ती एकवटा आणि विरोधकाच्या छतावर एवढा जोरदार प्रहार करा की परत कधी उभाच नाही राहिलं पाहिजे.